नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live One हे यूट्यूब चॅनल.
यवतमाळ जिल्ह्यातील रोजगार हमी योजना पाहणी दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी विधिमंडळाच्या रोजगार हमी योजना समितीनं प्रमुख आमदार सुनील शेळके यांच्या नेतृत्वाखाली कळंब, राळेगाव आणि मारेगाव तालुक्यातील थाळेगाव, गांधा, उमरी, वाटखेड, एकलारा, सावंगी, रिथोरा, केगाव, गाडेगाव आदी ग्रामपंचायतींना भेट दिली. या दौऱ्यामध्ये सार्वजनिक वृक्ष लागवड प्रकल्प, जिल्हा परिषद शाळेची संरक्षण भिंत, मातोश्री पाणंद रस्ता उमरी ते सावरगाव, प्रभाकर गुजर यांच्या गुरांच्या गोठ्याला भेट, कुसुम वाघ यांच्या शेतावरील विहीर, उमेद अंतर्गत मत्स्य उद्योग केंद्र, सीसी नाली बांधकाम, सीसी रोड, जुनी ग्रामपंचायत ते रुद्रेश्वर पिसाळकर यांचं घर अशा विविध प्रकल्पांची प्रत्यक्ष पाहणी करण्यात आली. प्रत्येक ठिकाणी ग्रामस्थांनी लाभार्थ्यांशी संवाद साधून त्यांच्या समस्या, अडचणी आणि अपेक्षा जाणून घेण्यात आल्या. स्थानिक अधिकारी, जिल्हा परिषद सदस्य आणि संबंधित जबाबदार व्यक्तींशी चर्चा करून प्रकल्पांच्या अंमलबजावणीतील अडथळ्यांचा आढावा घेण्यात आला. यावेळी आमदार राजेश वानखडे, आमदार किरण सरनाईक, आमदार दराडे यांच्यासह स्थानिक प्रशासन, विभागीय अधिकारी उपस्थित होते. कळंब तालुक्यात रोजगार हमी योजनेत अनियमितता असल्याच्या तक्रारींची दखल घेत आमदार सुनील शेळके यांनी संबंधित बीडीओ आणि ग्रामसेवकांची चौकशी करण्याची घोषणा केली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live One News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.